कोल्हापुरातील राणा गायकवाड आणि राहुल तिवले या क्रिकेटपटूंच्या स्मृतिप्रित्यर्थ गांधी मैदान चषक क्रिकेट स्पर्धेला आज प्रारंभ झाला. या स्पर्धेत जिल्ह्यातील 32 संघांचा सहभाग आहे. आज दिवसभरात 7 सामने पार पडले.
कोल्हापूरच्या क्रिकेट विश्वात लौकिक मिळवलेल्या राणा गायकवाड आणि राहुल तिवले या क्रिकेटपटूंचं अकाली निधन झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी गांधी मैदान स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी दरम्यान या क्रिकेट स्पर्धा होत आहेत. त्यामध्ये जिल्ह्यातील 32 संघांचा समावेश आहे. या स्पर्धेचं उद्घाटन कीर्तिराज अर्थमुव्हर्सचे दिलीप पाटील, नगरसेवक प्रताप जाधव, प्राध्यापक बिपिन माने, सुयोग मगदूम, सचिन मांगले, कीर्तिराज पाटील यांच्या हस्ते झालं. पहिला सामना स्वर्गीय निकेत स्पोर्ट्स विरुद्ध सावजी स्पोर्ट्स संघात झाला. प्रथम फलंदाजी करताना सावजी स्पोर्ट्स संघानं 6 षटकात 71 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या निकेत स्पोर्ट्स संघानं 5 षटकात 75 धावा करून सामना जिंकला. त्यानंतर न्यू इंडिया स्पोर्ट्स पेटाळा आणि अर्पिता स्पोर्ट्स संघातील सामना रंगतदार झाला. प्रथम फलंदाजी करताना अर्पिता स्पोर्ट्स संघानं 6 षटकात 51 धावा केल्या. हे आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या अर्पिता स्पोर्ट्सनं 5 षटकात 52 धावा करून विजय मिळवला.